नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव सय्यद सबा समीर, इयत्ता सहावी, शाळेचे नाव मोतीलाल कोठारी विद्यालय कडा. मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करूया ही कविता सादर करत आहे. चौदा एप्रिल रोजी साजरी करूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. भारतरत्न आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते महान व्यक्ती. भारतरत्न आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते महान व्यक्ती. समानता दर्जाची संधीची महानता बाबासाहेबांच्या लेखणीची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करूया, आपण सारे एकजुटीने राहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करूया, आपण सारे एकजुटीने राहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक क्षेत्रात मोलाचे कार्य केले. अहोरात्र अभ्यास करून भारताचे संविधान लिहिले. अहोरात्र अभ्यास करून भारताचे संविधान लिहिले. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे शस्त्र समाजाला पटवून दिले. प्रत्येक माणसाला हक्क आणि कर्तव्याचे महत्त्व सांगितले. प्रत्येक माणसाला हक्क आणि कर्तव्याचे महत्त्व सांगितले. जात पात धर्म विसरूया, भारत देश विकसित करण्याची शपथ घेऊया. जात पात धर्म विसरूया, भारत देश विकसित करण्याची शपथ घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.